सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.
चे खासदार आमचे वसंतरावजी चव्हाण साहेब या आदरांजली वाहत असताना काँग्रेसमध्ये नांदेड जिल्ह्यात पुरका झालेला आहे. आणि ज्यावेळेस काँग्रेस पक्षामधून अशोकरावजी चव्हाण साहेब काँग्रेस सोडून बीजेपीमध्ये प्रवेश केल्यानंतर नांदेड जिल्हा काँग्रेस पोरका झालेला होता. परंतु माननीय आमचे नेते वसंतरावजी चव्हाण साहेब काँग्रेस काँग्रेस पक्षाची पताका स्वतः खांद्यावर ठेवली आणि काँग्रेस पक्षाला एक जीवदान दिलं आणि त्याला पक्षाकडून साहेबांना उमेदवारी मिळाली. मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी कसल्या प्रकारच्या धैर्यानं मोठ्या जनतेचा आशीर्वादाने निवडून आले. परंतु काही काळातच थोडक्यात 2 दिवसाच्या आजारामुळे त्यांना नांदेड येथे दवाखान्यामध्ये किम्समध्ये ॲडमिट करावं लागलं आणि बऱ्याच दिवसापासून त्याच्या 8-15 दिवसापासून ते आहेत दवाखान्यामध्ये आणि ते आज 4 वाजता ते आपल्या निघून गेलेले आहे. आणि आपला नांदेड जिल्हा हा पोरका झालेला आहे काँग्रेस. आणि त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती म्हणून मी एक दुःखद प्रेम श्रद्धांजली अर्पण करतो. कारण का मी आमची त्यांनी मला स्वतः एक निवृत्ती कांबळे एक आमच्या कुटुंबातला म्हणून समजत होते आणि मी कुटुंबातलाच व्यक्ती म्हणून श्रद्धांजली अर्पण करतो. आणि शेवटी मी बोलत असताना या नांदेड जिल्ह्यातले मोठमोठे नेते आहेत, जे कोणत्याही पक्षाचे, बीजेपी असो, कोणत्याही पक्षाचे, शिवसेना असो, कोणत्याही असो, आणि माननीय अशोकराव चव्हाण असतील, भास्कर पाटील असतील, प्रताप पाटील चिखलीकर असतील, या नेत्यांना त्यांनी उद्या अंत्यविधीला आल्यानंतर सुद्धा श्रद्धांजली अर्पण करतात. मला एक दुःखद अशी बातमी सांगायची आहे की ही श्रद्धांजली अर्पण करताना त्यांनी श्रद्धांजली अर्पण करताना माननीय बंडू पाटलाला त्याचं वारस म्हणून बिनविरोध करण्यास विनंती करतो आणि त्यांनी वारस करतील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याच्या आत्म्यास सुख शांती मिळो एवढं बोलतो, थांबतो.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.